नवीन स्वयंपाक शिकणाऱ्यांसाठी ही सोपी रेसिपी आहे शेपूच्या भाजीची. आपल्याला पहिल्यांदा तेल गरम करून घ्यायचं, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि बारीक कट केलेला अर्धा कांदा हे व्यवस्थित टाकून घ्यायचे. आधी जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं कढीपत्ता टाका आणि मग अर्धा चिरलेला कांदा टाका आणि कांदा लालसर होईपर्यंत व्यवस्थित शिजू द्या, त्याला व्यवस्थित फ्राय करून घ्या. या चॅनलवरती वेगवेगळ्या सोप्या रेसिपी दिलेल्या आहेत, त्या देखील नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर जेव्हा कांदा लाल होतो तेव्हा आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं काळं तिखट टाकून घ्यायचं आहे किंवा घरकुल मसाला जर असेल तर कोणताही मसाला टाकून घ्या थोडासाच, आणि मग एक चमचा लाल तिखट टाका. एक पेंडी शेपूची मी व्यवस्थित चिरून धुवून घेतलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडंसं चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. जर एक पेंडी शेपूची तुम्ही कट करून घेतली आहे तर त्याच्यासाठी तुम्ही अर्धा चमचा मीठ टाकू शकता. याला व्यवस्थित फोडणी शिज शिजत असताना भाजीला सुरुवात करण्याच्या आधीच आपण थोडंसं मुगाची डाळ भिजवून घेतली आहे अर्धा ते एक तास, किंवा तुम्ही जर भिजवलेली नसेल तर फक्त धुवून तुम्ही डिरेक्टली पण मुगाची थोडीशी डाळ याच्यामध्ये टाकू शकता. जर मुगाची डाळ अवेलेबल नसेल तर दुसरी कोणतीही डाळ तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. डाळ जरी नसली तरी मग डिरेक्टली याच्या जागी तुम्ही थोडंसं पाणी घालून डायरेक्ट शेपू याच्यामध्ये टाकू शकता, काही हरकत नाही. मग डाळ टाकून घेतल्यानंतर ना याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकलं आहे एक वाटीभर आणि याला आता व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. डाळ जर तुम्ही एखादं तासभर भिजवलेली असेल तर मग ती लवकर शिजते आणि जर भिजवलेली नसेल तर थोडंसं पाणी एक्स्ट्रा टाकून त्याला एक पाच मिनिट शिजवून घ्या आणि जर भिजवलेली असेल तर दोन मिनिट शिजवली तरी चालेल. मी याला वरती झाकण झाकून व्यवस्थितपणे दोन मिनिट मी शिजवून घेतले. आता आपली डाळ व्यवस्थित शिजली आहे. डाळ शिजली की थोडीशी त्याचा आकार मोठा होतो, याच्यावरून तुम्हाला कळेल की तुमची डाळ शिजली आहे की नाही. त्यानंतर ना जी शेपू व्यवस्थित धुवून आपण कट करून घेतली होती ती आता याच्यामध्ये टाकली आहे. शेपू आधी कट करायची आणि मग धुवून घ्यायची, त्यानं काय होतं तर व्यवस्थित ती आपल्याला धुता येते. मग आणि जर तुम्ही आधीच शेपू धु कट करण्याआधी जर धुतली तर तुम्हाला ती कट करायला अवघड जाईल, म्हणून शेपू कधीही आधी कट करून घ्यायची, व्यवस्थित चिरून घ्यायची आणि मग त्याला धुवून घ्यायची. आता आपण याला चांगलं तीन ते चार मिनिट शिजू दिलं आहे. याच्यामध्ये जे पाणी आहे ते व्यवस्थित जिरपावं म्हणून आपल्याला झाकून शिजून घ्यायचं आहे. आणि जर वाटलं तुम्हाला की पाणी थोडंसं जास्त झालं आहे तर मग तुम्ही टोपण उघडून त्याला व्यवस्थित शिजवून घ्या, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी असेल ते वाफ होऊन बा बाहेर जाईल. गॅस फुल करायचा आणि व्यवस्थितपणे भाजीला शिजवून घ्यायचं.
शेपूची भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, तर तुमची तीन ते चार मिनिटांमध्ये भाजी सहज शिजून होईल आणि त्यातलं व्यवस्थितपणे पाणी कमी झालं की मग तुम्हाला भाजी रेडी आहे हे लक्षात येईल. जर भाजी करताना तुम्ही कोणतीही डाळ वापरलेली नसेल तर शेपूच्या भाजीमध्ये तुम्ही वरून शेंगाचं कूट टाकू शकता आणि जर डाळ वापरलेली असेल तर कूट घालण्याची काही गरज नाही आहे. आता भाजी आपली व्यवस्थितपणे शिजून तयार झाली आणि जेवण्यासाठी एकदम तयार आहे. जर तुम्ही नवीन स्वयंपाक शिकत असाल तर भरपूर व्हिडिओ चॅनलवरती आहेत, नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूयात अशाच आणखीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.